नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण काळे. आज आपण थोडस नवीन आता लागवडीबद्दल माहिती घेऊ. अनेक शेतकरी आता लागवडीचं विचारतात की बाबा आता लागवड केली चालेल का, किंवा किती दिवसानंतर आणखी टेम्परेचर कधी कमी होईल, ह्या सगळ्या गोष्टीच्या विचारणा होती. तर त्याच्याबद्दल थोडंसं आज आपण चर्चा करू. मित्रांनो, महत्वाची एक गोष्ट लक्षात घ्या की टेम्परेचर खूप आहे आणि तुमच्याकडे पाण्याची जर मुबलक उपलब्धता नसेल, पाणी जर मुबलक नसेल तर मग आपण लागवड शक्यतो 15 तारखेपर्यंत तरी टाळा, जेमतेम पाणी असेल तर. पण खूप जर व्यवस्थित तुमच्याकडे पाणी असेल, पूर्ण बेड ओले होतील असं, पाण्याची काहीच कमतरता नसेल तर मात्र तुम्ही निश्चित आता लागवड करू शकता. ज्यांच्याकडे अजिबातच पाणी नाही ते मात्र पाऊस पडल्याच्या नंतरच त्यांनी लागवड करा, कारण अगोदर लागवड करून आणि नंतर मग आपल्याला बरेच शेतकऱ्यांचं असं पण असतं की बाबा आमची लागवड होईपर्यंत पाणी पुरवलं आणि पुढं पाऊस पडेल. बघा, कदाचित पाऊस लांबला किंवा पावसाचा खंड पडला तर मात्र जर्मिनेशनला खूप प्रॉब्लेम येतो आणि एकदा जर्मिनेशन मध्ये प्रॉब्लेम आला तर ते पूर्ण पीक आपल्याला थोडंसं उत्पादनामध्ये घट येण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तो सगळा ताळमेळ बघूनच आपण लागवड करावी असं मला वाटतं. शेणखत थोडंसं आता बेडवरती बरेच शेतकरी म्हणतात की बेडवरती टाकायचे की मोकळं फेकून द्यायचं. तुमच्याकडे साधारण फळी लावून म्हणजे डबल ट्रॉली हे जर 6-7 ट्रॅक्टर प्रति एकर जर असेल तर माझ्या मते पूर्णपणे शेतात विस्कटून दिलेलं चांगलं आहे. पण जर तुमच्याकडे 2 किंवा 3 ट्रॅक्टर फळी लावून चांगलं बारीक कुजलेलं जर शेणखत असेल तर मग मात्र तुम्ही बेडवरती घ्या, त्याच्यात तुम्ही कोंबडी खत सुद्धा मिक्स घेऊ शकता. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, रासायनिक खत. तर रासायनिक खतामध्ये आपण 10-26-26 किंवा DAP ह्या खतांचा वापर करायचा. त्याच्यामध्ये DAP जर आपण घेतलं तर आपल्याला पोटॅश खूप महाग मिळू लागलं किंवा मिळत नाही बऱ्याच ठिकाणी म्युरेट ऑफ पोटॅश. तर MOP जर आपल्याला मिळत नसेल तर त्याच्यासाठी एक सोपी पद्धत आपण करूया. तुम्ही 3 ते 4 बॅग 10-26-26 चे घ्या. जसं 2 बॅग DAP आणि 1 बॅग आपण पोटॅश घेतोय, त्याच्याऐवजी 3 ते 4 बॅग प्रति एकर 10-26-26 घ्या, ज्याच्यामध्ये मुबलक प्रमाणात तुम्हाला फॉस्फरस आणि पोटॅश मिळेल. त्याच्यात तुम्ही जर सिंगल सुपर फॉस्फेट घेत असाल तर एखादी बॅग 10-26-26 ची कमी घेतली तरी चालेल. साधारण सिंगल सुपर फॉस्फेटच्या 2 बॅग आणि 10-26-26 2 बॅग असं जरी प्रमाण तुम्ही केलं तरी चालेल. आणि त्याच्यात मिक्स मायक्रोन्युट्रिएंट आपल्याला घ्यायचं आहे, ज्यात झिंक, फेरस, बोरॉन, कॉपर किंवा इतर सगळे जे घटक येतील, मॅग्नीज आणि बोरॉन आहे, तर हे सगळे घटक असणाऱ्या बरेच किट पण आहे. आपल्या कंपनीची सुद्धा कॉम्बी किट नावानं जी किट मिळते ती अतिशय उच्च क्वालिटीची किट आहे, ती त्याच्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायची, जेणेकरून सर्व जे आपले सूक्ष्म अन्नद्रव्य त्यांची तुमच्या पिकाला उपलब्धता होईल. त्याच्यासोबतच आपल्याला निंबोळी पेंट घ्यायचंय. बघा, निंबोळी पेंट मध्ये एक गोष्ट लक्षात घ्या तुम्ही की ओरिजिनल निंबोळी पेंट ओळखताना ती निंबोळी पेंटची चुकटी थोडीशी तुम्ही जिभेवरती घ्या. तुमची जीभ जर किंवा तोंड कडू पडलं तर समजून घ्या की ही ओरिजिनल निंबोळी पेंट आहे. आणि ती निंबोळी पेंट तुम्ही आपल्याकडे निमकेक गोल्ड नावानं जी मिळते तर ती निश्चित खरेदी करा. तुमच्या जवळच्या दुकानदाराकडे निश्चित मिळेल ती, आणि नाही मिळाली तर आमच्या स्क्रीनवरच्या नंबरवरती तुम्ही कॉल करून ती मागवू शकता. तर एवढं सगळं तुम्ही मिक्स करून ते बेडवरती टाकायचं. हे बेडवरती टाकल्याच्या नंतर याच्यामध्ये आता दुसरी एक महत्वाची गोष्ट येते की कोणाकोणाच्या शेतामध्ये हुमणीचा थोडासा प्रादुर्भाव होतो, तर त्याला फर्टेरा किंवा फ्युरी किंवा मग ग्रॅन्युअल मध्ये अनेक आता हुमणी चे नाशक मिळतं, तर ते निश्चित तुम्ही त्याच्यामध्ये वापरा, जेणेकरून तुम्हाला हुमणीचा त्रास होणार नाही. शक्यतो पहिल्या पावसामध्ये आपण जर समजा जर आपले झाडं असतील तिथं थोडंसं झाडाजवळ आजूबाजूला लाईट लावून जर आपण एखादं पाण्याचं घमेलं किंवा असं जर ठेवलं तर त्याच्यामध्ये ते हुमणीचे भोंगेरे पडून तिथं सुद्धा आपलं बरंच कंट्रोल करायला मदत होईल. मित्रांनो, बेड पाडताना तुम्ही 4.5 फुटाचे बेड घ्या. तर तुमची जमीन जर खूप काळी कसदार आणि पाणी धरून ठेवणारी असेल तर एक साधारण 5 फुटाचा बेड घ्या आणि त्या 5 फुटाच्या बेडची उंची थोडीशी जास्त आपल्याला घ्यावं लागेल जिथं पाण्याचा निचरा होत नाही. परंतु तुमची मध्यम आणि किंवा भुरमट अशी जमीन जर असेल तर 4.5 फुटाचा बेड घेऊन त्याची उंची कमीत कमी ठेवा, अर्धा फूट किंवा त्याच्यापेक्षा कमी असली तरी हरकत नाहीये. खूपच हलकी जमीन असेल तर बिना बेड पाडल्याचं सुद्धा तुम्ही डायरेक्ट रेकोट्यावरून लागवड करू शकता. आणि नंतर मात्र आपलं जशी जशी आपण भर देऊ तसं तसं त्याचा बेड बनत जाईल, काहीच अडचण येणार नाही. उन्हाळ्यामध्ये शक्यतो बेड पाडायच्या अगोदर तुम्ही कोणत्याही शेताच्या कोणत्याही त्या जे आपलं प्लॉट आहे त्याच्यामध्ये कुठेही पाणी थांबणार नाही याची पूर्ण काळजी घ्या. याच दिवसामध्ये ते पाणी काढणं आपल्याला सगळ्यात सोपं जातं ट्रॅक्टरच्या साहाय्याने. जर आपल्याला पावसाळ्यामध्ये पाणी काढायचं असेल तर खूप इकडून तिकडून खोदत बसावं लागतं, चाऱ्या काढावं लागतं, त्याच्यामुळे ती काळजी जी तर आपण निश्चित उन्हाळ्यातच बेडच्या वेळेस घ्या, बेड पाडण्या अगोदर. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, बेन प्रक्रिया येते. एक लक्षात घ्या, आता बेणं ठेवताना बरेच शेतकऱ्यांनी आडी लावताना काही चुका झाल्यामुळं काही बेणं लवकर कोंब नाही येणं किंवा अशा बऱ्याच गोष्टी, परंतु आता त्या ठेवण्याच्या विषयी आपण आज न बोलता बोलणं योग्य राहील, कारण आता आपल्याला इथून पुढची तयारी करायची. आतापर्यंत आडी वगैरे सगळं लावून किंवा ढीग लावून सुप्तावस्थेमध्ये बेणं आपण ठेवलेले आहे, परंतु आपण इथून पुढचंच बोललेलं योग्य राहील माझ्या मते. निश्चित काही बरेच शेतकऱ्यांना आपण सांगितलं होतं की लागवडीच्या बेणं ठेवण्याच्या वेळेस तुम्हाला बेणं प्रक्रियेची गरज नाही, परंतु आता आपल्याला लागवडीच्या वेळेस निश्चित बेण्या प्रक्रिया करणं गरजेची.
त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे बुरशीनाशक आहेत, जसं की बाविस्टीन तुम्ही घेऊ शकता, रिडोमिल घेऊ शकता, मेटॅलेक्झिल 35%, त्याच्यामध्ये रोको घेऊ शकता. असे बरेच बुरशीनाशक आहेत. त्यातलं कोणतंही एक बुरशीनाशक तुम्ही घेऊन त्याच्यासोबत एक कीटकनाशक तुम्हाला घ्यायचं आहे, क्विनालफॉस असो किंवा क्लोरोपायरीफॉस असो, असं कोणतंही एक कीटकनाशक घ्यायचंय. त्याच्या व्यतिरिक्त फारसे तुम्हाला काही आवश्यकता नाही. त्याच्यासोबत बायर कंपनीचं जर गावचं तुम्ही घेतलं तर त्याचा बऱ्यापैकी तुम्हाला फायदा होतो. आणि थोडंसं पोटॅशियम ह्युमेट जे असतं त्याचा देखील तुम्ही बेणे प्रक्रियेसाठी वापर करा. बेणे प्रक्रिया जे आपण पाणी वापरणार ते एकदम स्वच्छ असलं पाहिजे. वारंवार ते बदली पाण्याची बदली झाली पाहिजे. आपण सकाळपासून संध्याकाळपर्यंत एकाच पाण्यामध्ये पाणी वाढत वाढत औषध वाढवत वाढवत हे करत राहतो, परंतु तसं न करता तुम्ही त्याच्यामध्ये अधूनमधून पाण्याचं चेंज करून घ्यायचं. मित्रांनो, जसं मी सांगितलं तसं पूर्ण बेड गच्च ओले जर होत असेल तरच लागवड करा. बेड लागवडीच्या अगोदर पूर्ण एक 2-3 दिवस व्यवस्थित भिजून घ्या, किंवा तुम्ही जर डबल लॅटरल तुम्हाला टाकणं शक्य असेल तर डबल लॅटरल टाका, कमी वेळेत चांगला बेड भिजतो. किंवा मग तुम्ही एक साईडला 2-3 तास नळी एक बेडवरती एक साईडला करून 2-3 तास चालवणं आणि पुन्हा दुसऱ्या साईडला नळी करून 2-3 तास चालवणं, असं जरी केलं, जर तुमच्याकडे लॅटरल डबल नसेल तरी सुद्धा तुमचा बेड अगदी चांगल्या पद्धतीने ओला होतो. आणि पूर्ण बेड गच्च व्यवस्थित ओला झाल्याच्या नंतरच लागवड करा. लागवड झाल्याच्या नंतर सुद्धा तुमच्याकडे पाणी असेल याची काळजी घ्या. लागवड झाल्यानंतर सुद्धा जर तुम्हाला असं वाटत असेल तर थोडं पाणी कमी पडतंय तर निश्चित तुम्ही नळी तास 2 तास एका साईडला आणि तास 2 तास दुसऱ्या साईडला असं तुम्ही एका काठीच्या किंवा ताराच्या साहाय्याने करू शकता. तसं केल्यावर आपल्या पाण्यामध्ये खूप मोठी बचत होती, ते सुद्धा तुम्ही एक लक्षात घ्या. मित्रांनो, लागवड झाल्याच्या नंतर एक 4-5 दिवसातच तुम्ही बॅक्टेरियाचा वापर करा, जेणेकरून सुरुवातीला जे आपलं निमॅटोड असेल किंवा कंदकूज, मूळकूज, हुमणीचा त्रास असेल तर याच्यासाठी जर आपण एक लागवड झाल्यानंतर 4-5 दिवसात जर बॅक्टेरियाचा वापर केला तर आपल्याला जे आल्याच्या नंतर जो प्रॉब्लेम आहे तो निश्चित अगोदरच कंट्रोल करण्यास मदत होती. तर अशा पद्धतीनं तुम्ही निश्चित नियोजन करा. तुम्हाला काही अडचण असली तर आमच्या स्क्रीनवरील नंबरला निश्चित कॉल करा आणि अधूनमधून आम्ही तुम्हाला प्रत्येक वेळेस निश्चित व्हिडिओच्या माध्यमातून किंवा कॉलवरती मदत करण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद.